अर्धा एकर पेरणीकरिता बैलजोडी मालक तसेच ट्रॅक्टर चालककडे जाऊन विनवणी केली तरीसुद्धा कुणीच मदतीला न आल्याने शेवटी स्वतःच बैलाची जागा घेऊन बाजेच्या सहाय्याने आपल्या शेतात पेरणी करत असल्याचा मन हेलावणारा प्रकार अकोला न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी गणेश बुटे यांनी समोर आणला. याकडे नेते मंडळी व कार्यकर्ते यांना पाहायला वेळ नाही, कारण ते पक्ष बांधणीची पेरणी करण्यात व्यस्त असल्याचे विदारक सत्य आहे. पाचवीला पुजलेला दुष्काळ, कायम नापिकीचे संकट, कधी अवकाळी गारपिटीने हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. अशा अस्मानी आणि सुलतानी संकटाला राज्यातला बळीराजा कायम तोंड देत असतो. अल्पभूधारक शेतकऱ्यांची अवस्था तर अधिकच बिकट होत आहे. अशीच एक घटना आज अकोला जिल्ह्यात पाहायला मिळाली. अर्ध्या एकरमध्ये पेरणी करायची आणि त्यात उगवेल त्यावर संसाराचा गाडा हाकायचा, अशी तारेवरची कसरत शेतकरी करताना अकोला न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी गणेश बुटे यांना दिसून आले. अनेकदा पेरणी नांगरणीसाठी बैल नाही म्हणून कुटुंबातीलच कोणीतरी खांद्यावर जू घेऊन पेरणी करतो, हे चित्रही अनेकदा समोर येते. अशाच अकोला जिल्ह्यातील akot अकोला रस्त्याला लागून असलेल्या चोहट्टा बाजार येथील सुभाष राणे या शेतकऱ्याने कपाशी लागवड करण्यासाठी बैलजोडी तसेच ट्रॅक्टर मिळत नसल्याने व त्याचा खर्च देखील सोसत नसल्याने खाटेचा सहारा घेत स्वतःला त्या खाटेला जुंपून शेतीची पेरणी करण्यास सुरुवात केली. जगाचे पोट भरणाऱ्या या जगाच्या पोशिंद्यावर आज ही वेळ आली आहे, मात्र याकडे कुणाला बघायला वेळ नाही. अजूनही पावसाने सर्वदूर पेरणीयोग्य हजेरी लावली नाही. बळीराजाचे डोळे आभाळाकडे लागले आहेत, तर नेत्यांना आगामी विधानसभा निवडणुकीचे डोहाळे लागले असून आपल्याला तिकीट भेटते का याची फिल्डिंग लावण्यात ते व्यस्त दिसून येत आहेत. शेतकऱ्यांचा कळवळा आणणाऱ्या नेत्यांना शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता वेळ नाही, कारण लोकसभा निवडणुकीनंतर दोन तीन महिन्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. सध्या नेते मंडळी व कार्यकर्ते सत्तेत येण्यासाठी आपल्या पक्ष बांधणीची पेरणी करीत आहेत. कृषीप्रधान देशात बळीराजा म्हणणाऱ्या शेतकऱ्यावर या डिजिटल युगात देखील अशा यातना सोसाव्या लागत असणे यापेक्षा मोठे दुःख दुसरे कोणतेच नाही.